हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय अकरावा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. आपण छत्तीसाव्या श्लोकावरची गीताभूषण टीका श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली आहे, ती वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. आपल्या मित्राचे भगवान श्रीकृष्णांचे अतिरम्य आणि अति उग्र रूपांना एकाच वेळी, एकाच स्थानी, एकाच ठिकाणी पाहून अर्जुनाला समजलं की ही दोन रूपे ही दोन विविध प्रकारच्या लोकांसाठी आहेत. तर अर्जुनाने जाणलं आहे की भगवंतांनी एक अतिरम्य रूप दाखवलंय, एक अति उग्र रूप दाखवलंय, तर ते दोन वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांसाठी आहे, व्यक्तींसाठी आहे. जे भक्त आहेत, जे भगवंतांप्रती सन्मुख आहेत, त्यांच्यासाठी भगवान श्रीकृष्णांचं अतिरम्य रूप आहे. तर सन्मुख म्हणजे काय? जे भगवंतांच्या निकट जाऊ इच्छित आहेत, जे भगवंतांना भगवंतांवर प्रेम करता आहेत, ते आहेत भगवंतांच्या प्रती सन्मुख. त्यांच्यासाठी भगवंतांचं अतिरम्य रूप आहे. आणि जे अभक्त आहेत, जे भगवंतांप्रती विमुख आहेत, त्यांच्यासाठी भगवंतांचं अति उग्र रूप म्हणजे विश्वरूपातलं जे काळ रूप होतं ना, सर्व भक्षी रूप, ते या भगवंतांप्रती विमुख आहेत त्यांच्यासाठी आहे. तर भगवंतांप्रती विमुख असणं म्हणजे भगवंतांपासून दूर होणारी ही लोक आहेत, ते भगवंतांना स्वीकारत नाहीयेत. तर भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला अतिरम्य रूप दाखवलं याविषयी वैष्णवाचार्य समजवतात की अतिरम्य रूप म्हणजे कसं, तर इतकं सुंदर रूप ज्यामध्ये आपलं मन जातं आणि तिथेच रमून जातं, तिथून परत येत नाही, असं रम्य रूप मनाला अतिशय आनंद देणार. तर भगवान श्रीकृष्णांचं द्विभुज श्याम सुंदर रूप आहे, ते इतकं सुंदर आहे की भक्त जेव्हा भगवान श्रीकृष्णांचं दर्शन घेतो तेव्हा तो भक्त त्यामध्येच रमून जातो. तर असे हे जे भक्त आहेत ते भगवंतांना पाहताना, दर्शन घेताना भगवंतांवरून ते नजरच हटवू शकत नाहीयेत, नजर बाजूला करण्याची त्यांची इच्छाच होत नाही.
तर वैष्णवाचार्य समजवतात की भगवान श्रीकृष्णांसोबत अर्जुन रथामध्ये कुरुक्षेत्र युद्धभूमीमध्ये आहे आणि अर्जुनाच्या विश्वरूप पाहण्याच्या प्रार्थनेमुळे भगवान श्रीकृष्णांनी स्वतःमध्येच अनेक मस्तक, अनेक हात, अनेक शस्त्र असलेलं विश्वरूप दाखवलं. म्हणजे अर्जुनानेच प्रार्थना केली होती की मला तुम्ही विश्वरूप दाखवा. तर अशी या विश्वरूपामध्ये भगवंतांनी भयंकर असं काळ रूप, सर्व भक्ष्य रूप दाखवलं. तर हे पाहून अर्जुनाने जाणलं की ही दोन वेगवेगळी रूपं आहेत. एक आहे अतिरम्य रूप, दुसरं आहे अति उग्र रूप. हे दोन वेगवेगळ्या प्रकारांच्या लोकांसाठी आहेत. तर जसं आपण बघितलं की जे भगवंतांप्रती सन्मुख आहेत, म्हणजेच काय आहे, ज्यांनी भगवंतांकडे मुख केलेलं आहे, चेहरा वळवला आहे, असे हे जे भक्त आहेत ते भगवान श्रीकृष्णांची सेवा करता आहेत. भक्तिमय सेवेने ते भगवंतांबरोबर जोडले गेले आहेत. पण जे लोक विमुख आहेत भगवंतांपासून, म्हणजेच काय आहे, त्या व्यक्तीने भगवान श्रीकृष्णांना नाकारलेलं आहे. तर अशा लोकांसाठी भगवान श्रीकृष्णांचं अति भयंकर असं काळ रूप आहे. एक वाक्य आहे, भगवान श्रीकृष्ण हे काळ रूपात एका भक्ताकडे येतात आणि काळ भगवान श्रीकृष्णांच्या रूपात भक्ताकडे येतो. आणखीन एक उदाहरण आहे, मांजर आपल्या पिल्लांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेते तेव्हा त्या पिल्लांना आपल्या तोंडात धरून नेते. तर आईच्या मुखात म्हणजेच या मांजरीच्या मुखात तिची जी छोटी छोटी बाळं आहेत ती अगदी खुश असतात. तर अशी ही मांजर आहे ती आपल्या मुलांना जेव्हा मुखात घेते तेव्हा मुलं अजिबात भयभीत होत नाहीत, ते अतिशय खुश असतात. त्यांना माहीत असतं आपली आई आपल्यासाठी योग्यच करत आहे. पण तीच मांजर जेव्हा आपल्या मुखात उंदराला घेते, आपल्या मुखाचा वापर उंदराला खाण्यासाठी करते, तेव्हा उंदरासाठी मांजराचं तेच मुख म्हणजे काय आहे, मृत्यू देणारं असतं. तर आपण आधीच्या श्लोकांमध्ये वाचलं आहे की काळ रूपात भगवंत कशा प्रकारे एक एक योद्ध्यांना नष्ट करत आहेत, ते आपण आधीच वाचलं आहे. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.